राहुरी कॉलेज येथे झेंडावंदन करून परत घरी जात असलेल्या दोन कॉलेज तरुणांच्या दुचाकीला शहरातील गाडगे महाराज आश्रमशाळेसमोर एका मालट्रकने पाठीमागून जोराची धडक दिल्याने एक तरुण जागीच ठार तर एक जण गंभीर जखमी झाला. तसेच दुसरा अपघात बसस्थानक समोर झाला असून त्यात दोन तरुण गंभीर जखमी झाल्याची घटना दिनांक जानेवारी सव्वीस रोजी सकाळच्या सुमारास घडली. राहुरी तालुक्यातील गौटुंबा आखाडा येथील संकेत सखाराम बाचकर वय अठरा वर्षे आणि श्रीकांत हापसे हे दोन कॉलेज तरुण आज दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी साडेआठ वाजेदरम्यान राहुरी कॉलेज येथे झेंडावंदन करून दुचाकीवर आपल्या घरी जात होते. दरम्यान शहरातील गाडगे महाराज आश्रम शाळेसमोर त्यांच्या दुचाकीला टी एन एकोणतीस बी झेड तेहत्तीस एक्क्याऐंशी या नंबरच्या मालट्रकने पाठीमागून जोराची धडक दिली. यावेळी संकेत बाचकर हा दुचाकीवरून पडून मालट्रकच्या चाकाखाली सापडला. मालट्रकचे चाक त्याच्या अंगावरून गेल्याने तो जाईल ठार झाला, तर श्रीकांत हापसे हा गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. संकेत बाचकर हा लोणी येथे बीएससी ॲग्रीचे शिक्षण घेत होता, तर श्रीकांत हापसे हा राहुरी कॉलेज येथे शिक्षण घेत आहे. या घटनेमुळे गौटुंबा आखाडा परिसरात शोककळा पसरली आहे. संकेत याच्या पश्चात आई वडील, एक भाऊ असा परिवार असून संकेत याचे वडील सखाराम बाचकर हे स्कूल बसवर चालक म्हणून काम करतात. याचवेळी राहुरी बस स्थानकसमोर दुसरा अपघात झाला. त्यात कानडगाव येथील प्रसाद शरद गागरे वय अठरा वर्षे आणि सार्थक कैलास आहेर वय एकोणीस वर्षे हे दोन तरुण दुचाकीवर कानडगाव येथून डोंगरगण येथे जात होते. दरम्यान राहुरी बसस्थानकसमोर त्यांच्या दुचाकीला एका आयशर टेम्पोने जोराची धडक दिली. यात प्रसाद गागरे हा गंभीर जखमी झाला, तर सार्थक आहेर हा किरकोळ जखमी झाला. शहरात दोन ठिकाणी झालेल्या अपघातात एक कॉलेज तरुण जागीच ठार तर तिघेजण गंभीर जखमी झालेत. या घटनांमुळे मयत व जखमी तरुणांच्या नातेवाईकांनी तीव्र संताप व्यक्त करत नगर मनमाड राज्य महामार्ग आणखी किती बळी घेणार असा प्रश्न उपस्थित केला आहे. व्हिजन प्लस न्यूजसाठी मिनाश पटेकर, राहुरी.